पुण्याच्या कोरेगाव पार्कमधली 40 एकरांची सोन्याच्या मातीची जमीन, बाजारभाव तब्बल 1800 कोटी, पण म्हणे ती जमीन विकत घेतली फक्त 300 कोटीमध्ये आणि त्यावर स्टॅम्प ड्युटी मोजली फक्त 500 रुपये. हे ऐकून कुणाच्याही डोळ्यांसमोर प्रश्नचिन्ह उभं राहतं. हा खरा व्यवसायाचा चमत्कार आहे की काहीतरी वेगळं घडतंय? उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांच्या नावाशी जोडलेलं हे प्रकरण आता महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरे देत आहे. शिवसेना ठाकरे गट नेते अंबादास दानवे यांनी केलेल्या या गंभीर आरोपानंतर राज्यात वादळ उठलंय. तहसीलदारांच्या तडाफडी निलंबन झालंय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चौकशीचे आदेश देखील आलेले आहेत आणि सतत वाढत जाणारा राजकीय दबाव या सर्वांमुळे हा व्यवहार महाराष्ट्राच्या सत्तेच्या गलियाऱ्यात चर्चेचा धगधगता विषय ठरलाय. हा फक्त जमिनीचा व्यवहार नाही, तर पारदर्शकतेच्या आणि सत्तेच्या वापराच्या सीमेवर उभी एक कहाणी आहे. खरं तर प्रश्न एकच आहे की 500 रुपयांच्या स्टॅम्पवर कोट्यवधींची जमिनीचे गुपित नक्की काय, तेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, आपण पाहत आहात Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सध्या सर्वात चर्चेचा विषय म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीशी संबंधित पुण्यातील जमीन व्यवहार. शिवसेना ठाकरे गट नेते अंबादास दानवे यांनी या व्यवहारावर केलेला आरोप राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारा ठरलाय. अंबादास दानवे यांनी असा दावा केलाय की सुमारे 1800 कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीने केवळ 300 कोटी रुपयात खरेदी केली आणि या व्यवहारासाठी फक्त 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरली गेली आहे. या प्रकरणाने फक्त राजकीय वाद नव्हे, तर प्रशासकीय स्तरावरही हालचाली निर्माण केल्या आहेत. पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले आणि हवेली क्रमांक 3 चे दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणाची प्राथमिक चौकशी करण्याचे आदेश दिले असून अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. अंबादास दानवे यांनी 1 लाख रुपयांच्या भांडवलावर उभी असलेली एक छोटी कंपनी एवढ्या मोठ्या मूल्याची जमीन कशी काय खरेदी करू शकते असा प्रश्न उपस्थित केलाय. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून सांगितले की पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीने ही जमीन खरेदी केली आहे. विशेष म्हणजे या जमिनीवर IT park आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारीही चालू आहे. त्यांनी असा आरोप केला आहे की या व्यवहारासाठी उद्योग संचालनाने अवघ्या 48 तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली आहे आणि फक्त 27 दिवसात संपूर्ण व्यवहार पूर्ण केलाय. महाग वतनाची जमीन एवढ्या गुप्त आणि जलद पद्धतीने हाताळणे म्हणजे सामान्य नागरिकांसाठी असलेली प्रक्रिया पूर्णपणे वळवण्याचा प्रकार आहे, असे दानवे म्हणतात.
दानवे यांनी या मुद्द्यापुढे नेताना अजित पवार आणि पार्थ पवार या दोघांनाच प्रश्न विचारले की ही प्रक्रिया कोणत्या नियमात केली गेली आणि 1 लाखाच्या भांडवलावर काम करणारी कंपनी एवढा मोठा व्यवहार कशी करू शकते? या प्रकरणात तडकाफडकी निलंबित करण्यात आलेल्या पुण्याच्या तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी मात्र सांगितले की त्यांचा व्यवहाराशी काहीही संबंध नाही, माझ्याकडून परवानगी दिली गेली नाही आणि त्या व्यवहाराची फाईल माझ्याकडे आलीच नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. येवले म्हणाले की व्यवहार झालेला तो दुय्यम निबंधकांच्या स्तरावर नोंदवला गेला असून तहसील कार्यालयाचा त्यात काहीही सहभाग नाही. ते पुढे म्हणाले की मी ना प्रस्ताव सादर केला ना परवानगी दिली, निलंबनाचा आदेश मिळालेलाही नाही. हा गैरव्यवहार आहे असं म्हणण्यासाठी माझ्याकडे माहिती नाही. मला या प्रकरणात बळीचा बकरा बनवलं जात आहे. हे आदेश मिळवल्यावरच सांगू शकतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की त्यांनी महसूल विभाग, IGR आणि लँड रेकॉर्ड्स विभाग या सर्वांकडून माहिती मागवली आहे. त्यांनी प्राथमिक चौकशीचे आदेश देखील दिलेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पुढील निर्णय घेतला जाणार आहे. फडणवीस म्हणाले, प्राथमिक स्तरावर जे मुद्दे समोर आले आहेत ते गंभीर आहेत. जर गैरप्रकार झाला असेल तर कुणालाही वाचवले जाणार नाही. कुठेही गैरप्रकार झालेला असेल तर अतिशय कठोर कारवाई देखील करण्यात येईल. त्यांनी हेही नमूद केले की उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा अशा प्रकरणाला पाठीशी घालतील असे माझे मत नाही. आमच्या सरकारचे एकमत आहे की अनियमितता झाली आहे का, हमखास तपासले जाईल. या प्रकरणाचा उद्योग विभागाशी काहीही संबंध नाही असे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यांनी सांगितले, ही जागा MIDCच्या हद्दीबाहेरील आहे. मुद्रांक शुल्काच्या संदर्भात आमच्या विभागाने कोणतीही माफी दिलेली नाही. अशा सूट देण्याचा अधिकार केवळ कॅबिनेटकडे असतो. सामंत यांनी हेही स्पष्ट केले की ओमेडिया एंटरप्राइजेसने इरादापत्र म्हणजेच लेटर ऑफ इंटेंट सादर केले होते. ते फक्त IT सेवांसाठी होते. इरादपत्र उद्योग विभागाने दिले म्हणजे सवलत दिली असे होत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केले. त्यासोबतच ते पुढे म्हणाले की कागदपत्रांची पूर्तता केली असणार म्हणूनच यांना लॉयल दिलं, मात्र व्यवहाराची चौकशी स्वतंत्रपणे व्हावी यात शंकाच नाही. या प्रकरणात समाजसेविका आणि भ्रष्टाचार विरोधी कार्यकर्त्या Anjali Damania यांनी कडाडून प्रतिक्रिया दिली आहे. शेतकऱ्यांबाबत नेहमी माफी देऊ शकत नाही म्हणणारे अजित पवार आपल्या मुलाच्या व्यवहारात 1800 कोटींच्या जमिनीला फक्त 300 कोटी दाखवतात आणि 126 कोटींच्या स्टॅम्प ड्युटीमधून 21 कोटी माफ करून घेतात. ही माफी फुकट नव्हती का? त्यांच्या या वक्तव्यामुळेही प्रकरणावर सार्वजनिक दाब वाढलाय. या सर्व आरोपांवर पार्थ पवार यांनी सांगितले की त्यांनी कोणताही गैरव्यवहार किंवा चुकीचा व्यवहार केलेला नाहीये. मात्र सविस्तर माहिती देण्यास त्यांनी नकार दिलाय. सध्या ते माध्यमांना औपचारिक निवेदन देतील असा अंदाज आहे. पुण्यातील तहसीलदार कार्यालयातून या व्यवहारासंबंधित प्राथमिक पुरावे मागवलेत.
अतिरिक्त मुख्य सचिव विकास खरगे यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समिती कार्यरत आहे. या समितीला विक्रेत्यांकडून केलेला दस्त आणि खरेदीदाराच्या कंपनीची आर्थिक स्थिती, व्यवहाराची प्रक्रिया आणि स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचा निर्णय या सर्वांची सखोल तपासणी करण्याचे आदेश दिलेत. सदर समितीचा अहवाल पुढील काही दिवसात मुख्यमंत्री कार्यालयात सादर होण्याची शक्यता देखील आहे. या प्रकरणाने राज्याच्या राजकीय समीकरणात मोठी उलथापालथ केली आहे. शिवसेना ठाकरे गट या प्रकरणात आक्रमक झाला असून महाराष्ट्रातील अन्य विरोधकांनीही अजित पवार आणि त्यांचा गट यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत मोर्चेबांधणी सुरू केली आहे. काँग्रेस आणि समाजवादी विचारसरणीचे काही नेते म्हणतायत की ही जमीन व्यवहार शृंखला म्हणजेच प्रशासन आणि राजकारणात असलेली सत्तेची सांगड दाखवते. तर दुसरीकडे अजित पवार शिबिर शांती राखण्याच्या प्रयत्नात आहे. त्यांच्या निकटवर्तीयांनी सूचित केले की संपूर्ण प्रक्रिया कायदेशीर आणि नियमानुसार आहे, पण विरोधक राजकीय लाभासाठी ती मुद्दे विवादित करतायत. फडणवीस सरकारने चौकशी सुरू केल्यानंतर आता राज्यात लक्ष लागलंय ते या चौकशी अहवालाकडे. जर चौकशीत अनियमितता सिद्ध झाली तर पार्थ पवार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई अनिवार्य आहे, अन्यथा विरोधकांचा राजकीय दावा कमजोर ठरेल. तथापि या प्रकरणाने एक मोठा प्रश्न उभा केलाय की महाराष्ट्रात जमीन व्यवहारात पारदर्शकतेचा आणि शासकीय मंजुरी प्रक्रियेचा किती अभाव आहे. गरीब शेतकऱ्यांसाठी नियम वेगळे आणि श्रीमंतांसाठी शिथिल का, हा प्रश्न पुन्हा एकदा उफाळलाय. या प्रकरणाची चौकशी आता उच्चस्तरीय पातळीवर सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः लक्ष ठेवून आहेत, तर विरोधक या मुद्द्यावर अजित आणि पार्थ पवारांकडे एकच हल्लाबोल करतायत. चौकशी समितीचा अहवाल पुढील काही दिवसात येणार आहे आणि त्यानंतर ठरेल की हा सर्व व्यवहार नियमानुसार झाला की खरोखरच सत्ता आणि संपत्तीच्या संगनमताची कथा होती. या सगळ्यातून मात्र एकच गोष्ट स्पष्ट आहे, सामान्य नागरिकांसाठी नियम एक आणि सत्ताधाऱ्यांसाठी दुसरे अशी भावना आता पुन्हा एकदा डोकावू लागली आहे. प्रश्न केवळ पार्थ पवारांचा नाही, प्रश्न आहे त्या व्यवस्थेचा जी काही हातातल्या लोकांसाठी लवचिक बनते. शेवटी 1800 कोटींच्या जमिनीचा हा व्यवहार महाराष्ट्राच्या राजकीय जमिनीवर किती भूकंप घडवतो हे पुढचे काही दिवस सांगतील. पण जनता एकच प्रश्न विचारत आहे, न्याय होईल का खरंच? तुम्हाला या संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी बघत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.